हत्ती हा तसा शांत प्रवृत्तीचा प्राणी आहे. तुम्ही आपलं काम करा, मी माझं काम करतो अशा आवेगात तो आपलं आयुष्य जगतो. पण हत्तीला जेव्हा राग येतो तेव्हा काही खरं नाही. जणू हत्तीच्या भीतीनं अख्खं जंगल थरथरतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अशाच एका पिसाळलेला हत्तीचा व्हिडिओ समोर आलाय. हा हत्ती रागाच्या भरात एका गोदामात शिरला. त्यानं अक्षरशः गोदामाचा दरवाजा तोडला. आणि पुढे काय घडलं हे आता तुम्हीच पहा. या व्हिडिओचा शेवट पाहून खरंच तुमच्याही आपल्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. हा व्हिडिओ नरेश बाहरेन या ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही एक पिसाळलेला हत्ती पाहू शकता. त्याच्या आसपास अनेक लोक आहेत जे त्याला रोखण्याचा प्रयत्न करतायत. पण हत्तीच्या ताकदीपुढे कोणाचं काय चालणार? हा हत्ती रागाच्या भरात एका गोदामात शिरला. आश्चर्याची बाब म्हणजे एखादा कागद फाडावा तसा त्यानं गोदामाचा दरवाजा तोडला अन आत शिरून त्यानं तांदळाची एक गोणी बाहेर आणली आणि त्यामधील तांदूळ खाऊ लागला.